Good morning. आता सकाळचे सहा वाजलेले आहे आणि मी निघालेले आहे जिमला. तर पटकन जिमला जाऊन येते, कारण सकाळी सकाळी जेवढं लवकर जाऊ तेवढं लवकर मला वेळ मिळतो पुढच्या सगळ्या कामांना. तर आज मी जिममध्ये वेट लिफ्टिंग करणार आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार वेट लिफ्टिंग करणार आणि मग बुधवार गुरुवार, शुक्रवार, शनिवार कार्डिओ करणार, असं ठरलं आहे माझं सध्या तरी. तर आता जस्ट जिमवरून घरी आली आणि महेश यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. आज चहामध्ये गूळ टाकलेला आहे आणि त्याचबरोबर इथे माझ्यासाठी इसबगोलचं पाणी पण तयार केलेलं आहे. तर आता मी हे पिऊन घेते. आणि आता महेश यांना लवकर जायचं आहे, त्यामुळे चहा पिणार आणि लगेच जाणार आहे. एक लाडू म्हणजे ड्रायफ्रूटचा एक लाडू त्यांना मी खायला देणार आहे, कारण त्यांना आज जरा लवकर जायचं आहे. तर पटकन त्यांना मी चहा देते. तर चहा वगैरे दिल्यानंतर महेश ऑफिसला गेले. त्यांना चहासोबत एक लाडू दिला ड्रायफ्रूटचा, तर तो तेवढा खाल्ला कारण त्यांना गडबड होती. आणि आता केतू पहिले आंघोळ करेल आणि त्यानंतर मी त्या अगोदर आता मी झाडू वगैरे मारून घेते आणि सगळं आवरून घेते पटपट. आता यांनी जेन वगैरे काढलेलं नाही, तर जेन वगैरे काढते. हांतरून काढले परंतु जेन राहिले तर ते गोळा करून घेते. तर आता इथे मी जेन गोळा करते. तसं तर हांतरून काढणे आणि घालणे हे रोजचं काम महेशच करतात, परंतु कधी कधी त्यांना गडबड असते तेव्हा ते निघून जातात, तेव्हा मग मी आवरत असते. आता तुम्ही इथे बघू शकता खाली बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे झोपताना आता आमच्याकडे कसं बेड नसल्यामुळे आम्ही सगळ्या खालीच गोष्टी ठेवतो. जसं की झोपताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लागत असतात. आपला चष्मा असतो, मी मोबाईल बघत असते रात्री झोपताना, कारण माझ्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे एडिटिंगचं काम असतं, त्यामुळे चष्मा तर सगळ्या गोष्टी अशा खालीच ठेवलेल्या असतात. आता इथे मी तुम्ही बघू शकता, इथे मी मसाजर घेतलेला आहे. तर पायांना, गुडघ्यांना जर का आपल्याला त्रास होत असेल तर हा मसाजर मी रोज वापरते, म्हणजे रोज नाही वापरत पण झोपताना कधीतरी वापरत असते. तर हा मसाजरचा काल मी वापर केलेला, माझ्या तळव्यांसाठी मी ह्याचा वापर करते. खूप छान झोप लागते याच्यामुळे. तळव्यांना छान असं मसाज दिल्याने खूप रिलॅक्स वाटतं आपल्या मेंदूला. तर हा मसाजर आम्ही घेतल्यापासून तर आम्हाला सगळ्यांना उपयोगी पडला आहे. म्हणजे केतूसुद्धा त्याचा यूज करते, तिला खूप छान वाटतं. त्यामुळे केतूच्या बड्डेलाच आम्ही तिला ते गिफ्ट दिलं होतं आणि सगळेजण त्याचा छान वापर करतो आणि खूपच फायद्याचं आहे हा मसाजर. आता मी अंथरूण सगळं गोळा केल्यानंतर झाडू मारून घेते. सुरुवातीला इथे मी गॅलरीतलं सगळं स्वच्छ करून घेते. मागच्या महिन्यातच आमचं हे जे वॉर्ड्रोबचं काम होतं ते झालं होतं, परंतु वॉर्ड्रोबला लागणारं जे प्लाय वगैरे असतं ना ते सगळं आमच्या गॅलरीतच होतं. म्हणजे कार्पेंटरने जे वॉर्ड्रोब करताना प्लाय वापरलं होतं त्याचं थोडंफार शिल्लक राहिलेलं ते प्लाय पण आहे अजून. तर आता त्याचं काय करायचं आमचं ठरत नाही आहे, त्यामुळे ते गॅलरीतच आहे. तर आता तिकडचं ते सगळं प्लाय वगैरे काढून दुसरीकडे ठेवायला लागेल आम्हाला आणि मगच ते गॅलरी वगैरे व्यवस्थित मला ठेवता येईल. तर आता तुमच्याशी गप्पा मारता मारता आता माझं बेडरूमचं पण स्वच्छ करून झालं आणि आता पटपट आता मला पुढची कामं पण करायची आहे, कारण देवपूजा वगैरे आंघोळ पण करायची मला अजून, कारण हे सगळं मी कामं आंघोळीच्या अगोदरच करते. कधी कधी असं होतं की मी लवकर उठते आणि पहिले आंघोळ करते, परंतु मोस्ट ऑफ आता जेव्हापासून मी जिमला जायला लागले तेव्हापासून तर आंघोळ माझी लेटच व्हायला लागले. म्हणजे साडेनऊ तरी वाजतात माझी आंघोळी वगैरे व्हायला आणि मग त्याच्यानंतर मग झाडू आणि त्याच्यानंतर मग रांगोळी बाहेर काढणं, बाहेर रांगोळी काढणं तर आता माझं दहा वाजताच झालेलं आहे, म्हणजे वेळ व्हायला लागलेला आहे आता सध्या तरी.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं जास्वंदीला फूल लागलंय. तर आता इथे देवपूजा पण मी करायला घेते. तर मस्त असं हे देवांना वाहणार आहे. तर आत्ताच माझी जस्ट पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
देवपूजा झाल्यानंतर आता इथे मी स्वयंपाकघरात आले आणि सुरुवातीला आता इथे मी हिरवे मूग कुकरला लावून घेणार आहे. त्याचबरोबर तांदूळसुद्धा मी धुवून घेणार आहे, कारण मला आज मुगाची आमटी आणि भात, त्याचबरोबर ज्वारीची भाकरी बनवायची आहे.
सकाळी भाकरी करता करता इथे माझा सिलेंडर संपला होता, तर नवीन सिलेंडर लावण्याचा मी प्रयत्न केला परंतु लागलं लागतच नव्हता व्यवस्थित. मग शेवटी मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पाच ते दहा मिनटं तशीच राहिली पाणी घालून. मला कोणीतरी म्हणजे आमच्या स-, समोर एक आंटी राहतात, त्यांनी सांगितलं होतं की कधी कधी ह्याच्यामध्ये हवा वगैरे जाते, म्हणजे आतमधल्या या पिनमध्ये हवा जाते आणि त्यामुळे कधी कधी हे रेग्युलेटर नीट लागत नाही. तर मग मी आज तो प्रयोग केला आणि फायनली तो प्रयोग सक्सेसफुल झाला आणि आता व्यवस्थित आता मी सिलेंडर लावलेला आहे आणि तुम्ही बघू शकता गॅस पण चालू आहे. पण माझी भाकरी मात्र याच्यामध्ये खराब झाली आहे, माहिती नाही आता ही कशी पचेल की नाही माहिती नाही, कारण बराच वेळ लागला मला. तेव्हा इकडे भाकरी चालू होती माझी, अजून दोन ते तीन भाकऱ्या होतील माझ्या. स्वयंपाक सगळा झाला होता. इथे मी मुगाची आमटी पण केली होती, केतू जेवायला बसली होती, केतूने तर भातच खाल्लाय जास्त. आणि इथे बघा चार पाच भाकऱ्या झाल्या होत्या माझ्या, चार पाच नाही तीन चार भाकऱ्या तर झाल्या होत्या, हां चार पाचच झाल्या होत्या. केतूला एक दिली, अं, दोन दिल्या आणि एक इकडे एक. तर आता ही भाकरी कशी लागते माहिती नाही, भाजून तर घेते, कडक करावी लागेल मला वाटतं. तर असं होतं कधी कधी प्रॉब्लेम, म्हणजे असं दोनदा झालं माझ्यासोबत की सिलेंडर व्यवस्थित लागत नव्हता.
मग अशा वेळी मी शेजारच्यांची मदत घेते. आता मी त्यांच्याकडेच जाणार होती, परंतु एकदा मला अशीच म्हणजे एकदा असंच माझ्याबरोबर झालं होतं, तेव्हा समोरच्या आंटीने मला असं सांगितलं होतं की कधी कधी त्याच्यामध्ये हवा वगैरे जाते, त्यामुळे कधी कधी तो रेग्युलेटर व्यवस्थित लागत नाही. मग अशा वेळी थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये आणि मग ती हवा व्यवस्थित निघून गेल्यानंतर ते रेग्युलेटर व्यवस्थित लागतो. तर हा प्रयोग मी फर्स्ट टाईम केलेला आहे आणि सक्सेसफुल झालेला आहे, तर खूप मस्त वाटतंय. तर चला, शेजारच्यांना आज त्रास द्यावा लागला नाही मला, त्यामुळे मला बरं वाटलं. नाहीतर मी आता जाणारच होती परत त्या आंटींकडे. तर चला आता मी भाकरी करून घेते. आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत, देवाला दिवा वगैरे लावलेला आहे आणि केतूसुद्धा आताच क्लासमधून आलेले आहे. तर केतू काय करते बघूया आपण. काय करते पियू?
जेवते.
आज लवकर? हं? मग लवकर झोपणार का? आणि काय झालं आज क्लासमध्ये? काय
एक्झाम.
एक्झाम झाली? आता सगळं पोर्शन झालं आहे ना तुमचं कवर? आता फक्त
एक्झाम.
एक्झामच घेतात ना? आणि आता स्कूल कधी आहे?
दोन जानपासून प्रिलिम आहे.
आणि मग परत ते कंटिन्यू करणार आहे स्कूल का परत सुट्टी देणार?
नाही, सुट्टी देणार.
हां. बरं.
ते काय ते हे असेल सायन्स एक्सपेरिमेंट वगैरे ते सगळं करतील मग देतील.
आणि मग ते हॉल तिकीट वगैरे कधी मिळणार आहे?
देतील तेव्हा देतील.
सांगितलं आहे?
तेव्हा देणार आता.
बरं. आणि काय हवं आहे? भात खाणार आहे?
हम्म.
खा मग. तर आता मला संध्याकाळच्या वेळी मार्केटमध्ये जायचं होतं, परंतु बाहेर एवढा थंडगार वारा सुटला आहे, तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला दा दाखवणार काय, <laughs> फील करते मी खूप. हे बघा, गार वारा सुटलाय बाहेर. आता संध्याकाळच्या वेळी खूप थंड वारा सुटलेला असतो, त्यामुळे जावंसंच वाटत नाही मला. ॲक्च्युली जायचं आहे वरती, अजूनच जास्त आम्हाला थंड वाटायला लागलं आहे. तर मार्केटमध्ये जायचं आहे, परत टेलरकडे पण मला जायचं होतं, ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे. आता पुढच्या महिन्यात माझा बड्डे आहे, तर साडी नेसायची का ड्रेस ते ठरत नाही आहे, पण साडी आणि ड्रेस दोन्ही मला, ड्रेससुद्धा मला घ्यायचा आहे, अजून काही नाही, पुढच्या महिन्यातच घेईन मी. तर तुम्हाला तर माहिती आहे माझा बड्डे कधी असतो. तर बड्डेची खरेदी करायची आहे मला. तर महेश म्हणाले आपण मुंबईला जाऊया, परंतु माझं असं म्हणणं आहे की इथल्या इथेच बघूया आधी. जर काही इथे व्यवस्थित नाही मिळालं तर मग आपण मुंबईला जाऊया असं सांगितलं त्यांना, बघूया. तर चला मंडळी, मी आता व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.